तर हॅलो फ्रेंड्स, मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आणलं आहे आम्ही तुमच्यासाठी एक luxurious spacious 3 BHK flat. Location आहे आपलं आजचं Professor colony. या प्रोजेक्टच्या राईट साईडला आहे गंगापूर रोड आणि लेफ्ट साईडला आहे ड्रीम कॅसलचा सिग्नल. दोघांच्या मध्यभागी आहे आपला आजचा प्रोजेक्ट, जो की आहे the Sejal heights. या प्रोजेक्टमध्ये टोटल 14 फ्लॅट आहेत, ज्यामध्ये 2 पेंट हाऊस पण आहेत. आपले जे रेग्युलर 3 BHK flat आहे, जे की असणार आहे 1536 स्क्वेअर फीट आणि पेंट हाऊस मोठ्या साईजमध्ये जे की असणार आहे 1850 स्क्वेअर फीटची. याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम म्हणजे आपलं लोकेशन जे की आहे Professor colony. या ठिकाणी आपल्या या प्रोजेक्टच्या आजूबाजूला बघू शकतो अतिशय सुंदर कॉलनी आहे. बंगलो आणि बिल्डिंग्स आपल्या या प्रोजेक्टच्या जवळपास बघायला मिळतात. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला बऱ्याचशा अम्युनिटीज बघायला मिळतात, ज्या की या समोरच्या बाजूला हायलाईट केलेल्या आहेत. प्रोजेक्टमध्ये एंटर केल्यावर सुरुवातीला आहे आपली ही पार्किंग. प्रत्येकाला सेपरेट अलॉटेड पार्किंग या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाणार आहे. त्यासोबत पूर्ण पार्किंगमध्ये CCTV कॅमेरे देखील असणार आहे आणि जेवढं पण कॉमन लाईट असणार आहे किंवा CCTV कॅमेरे असणार आहेत हे सर्व सोलारवर चालणार आहेत. तर असा आला आपला हा पार्किंगचा एरिया. पार्किंगमधून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आहे आपला हा मेन एंट्रन्स एरिया, ज्या ठिकाणी आपल्याला दोघाही साईडला गेट प्रोव्हाइड केलेले आहे. म्हणजे पार्किंग तुमची इकडे असो किंवा इकडे असो, तुमच्या एंट्रन्स एरियामध्ये यायला तुम्हाला जास्त फिरायची गरज पडणार नाही. बाकी एंट्रन्स एरियाची साईज चांगली मिळते, ज्यामध्ये आपलं एक आकर्षक फॉल सिलिंग आणि त्यामध्ये सर्व लाईट फिटिंग आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आता सध्या अंडर कन्स्ट्रक्शन आहे. बाकी समोरच्या बाजूला असणार आहे तुमची लिफ्ट, ज्या ठिकाणी आपल्याला जवळपास 8 लोकांची कॅपॅसिटी असणारी लिफ्ट इथे प्रोव्हाइड केली जाणार आहे. या ठिकाणी देखील पूर्ण CCTV कॅमेरे असणार आहेत आणि त्याचा सेटअप आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो.
तर आता आपण आपला फ्लॅट देखील बघूया. चला, एका मजल्यावर असणार आहे दोन फ्लॅट, साईज सेम असणार आहे, म्हणजे 1536 स्क्वेअर फीटचे आपले दोघंही फ्लॅट असणार आहे. मोठा फ्लॅट पण आहे जो की आहे पेंट हाऊस 1850 स्क्वेअर फीटचा, ज्याचं आता सध्या काम चालू असणार आहे. बाकी या ठिकाणी पण आपल्याला एक चांगली प्रशस्त लॉबी मिळते. इथे देखील आपल्याला आकर्षक फॉल सिलिंग आणि लाईटिंग प्रोव्हाइड केली जाणार आहे. समोरच्या बाजूला आहे तुमची लिफ्ट, या बाजूला आहे आपली स्टेअरकेस, या ठिकाणी आहे आपला हा 1536 स्क्वेअर फीटचा एक सॅम्पल फ्लॅट. सुरुवातीला सर्वात प्रथम महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला हा मेन डोअर हाईट बघू शकता, त्यासोबत तुम्ही याची साईज देखील बघू शकता. चांगला 50 mm थिकनेसचा आपला हा मेन डोअर बघायला मिळतो. त्यासोबतच युरोपा कंपनीचे लॉक इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. डबल साईड लॅमिनेटेड डोअर आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेला आहे. आणि त्यानंतर इथून पुढे आहे तुमचा हा प्रशस्त लिव्हिंग एरिया. तर हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज बघायला मिळते आपल्याला 11 फूट बाय 18.5 फूट, चांगली मोठी साईज तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्यासोबत एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे आपल्याला फॉल सिलिंग आणि लाइटिंग देखील लिव्हिंग एरियासाठी प्रोव्हाइड केलेली आहे. आपल्या या समोरच्या वॉलवर असणार आहे आपला टीव्हीचा पॉईंट. सर्व इलेक्ट्रिक फिटिंग आपल्याला ही लिग्रेंडची बघायला मिळते आणि वायरिंग सर्व पॉलिकॅपची असणार आहे. बाकी आपण जर टाईल्स बघितल्या तर 32 बाय 32च्या टाईल्स आपल्याला या पूर्ण फ्लॅटमध्ये बघायला मिळणार आहेत. डबल वेटची टाईल्स असणार आहेत. हा झाला तुमचा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियामध्ये चांगला प्रकाश आहे, त्याचं कारण म्हणजे या ठिकाणी आपल्याला ही 3 वेची बाल्कनी बघायला मिळते आणि त्यासाठी इथे आपल्याला हा फ्रेंच डोअर प्रोव्हाइड केलेला आहे. इथून बाहेर आल्यानंतर ही आहे तुमची बाल्कनी. तर ही आहे तुमची बाल्कनी. 6 फुटाची बाल्कनी तुम्हाला या ठिकाणी मिळते, म्हणजे जवळपास 11 फूट बाय 6 फुटाची तुमची ही बाल्कनी असणार आहे. कवर्ड बाल्कनी आहे. समोरच्या बाजूला आहे आपल्या एसीच्या रेलिंग्स. आपला हा प्रोजेक्ट 2 रोड कॉर्नर असणार आहे, त्यामुळे आपल्या समोरच्या बाजून देखील चांगले व्हेंटिलेशन मिळेल आणि पाठीमागच्या बाजून देखील चांगलं व्हेंटिलेशन मिळणार आहे. असाला आपला हा बाल्कनीचा एरिया. बाल्कनीच्या एरियापासून पुढे आल्यानंतर समोरच्या बाजूला असणार आहे आपला फर्स्ट मास्टर बेडरूम. तर हा आहे आपला फर्स्ट बेडरूम, मास्टर बेडरूम आहे. साईज बघायला मिळते आपल्याला 11 फूट बाय 12 फूट. समोरच्या बाजूला एक मोठी विंडो आहे, एल्बोची फिटिंग आहे, एफर्टलेस फिटिंग आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. मोठी विंडो असल्यामुळे चांगला प्रकाश तुम्हाला या बेडरूममध्ये मिळतोय. लेग्रँड कंपनीची डबल स्विच आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. हा आपला मास्टर बेडरूम आहे, ज्याला आपल्याला साईडला हे अटॅच वॉशरूम मिळणार आहे.
तर असा झाला तुमचा हा मास्टर बेडरूम, हा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियापासून पुढे आल्यानंतर हा आहे तुमचा डायनिंग एरिया. 6 सीटर डायनिंग व्यवस्थित बसेल एवढी मोठी डायनिंग स्पेस तुम्हाला या ठिकाणी मिळते. आणि डायनिंग एरियाच्या बाजूला आहे तुमचं हे प्रशस्त किचन. जेवढा तुमचा लिव्हिंग एरिया आहे तेवढंच तुमचं किचन देखील आहे. म्हणजे जवळपास तुम्हाला 10 फूट बाय 18.5 फुटाचं मोठं किचन तुम्हाला इथे प्रोव्हाइड केलेलं आहे. डबल साईडला किचन ओटा आहे जो की पूर्णपणे आर्टिफिशियल ग्रॅनाइटनी बनवलेला आहे. बाकी पूर्ण किचन हे टाईल्सनी कव्हर केलेले आहेत. जेवढे इलेक्ट्रिक स्विच गरजेचे आहेत सर्व आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेले आहेत, जे की सर्व लिग्रँडचे असणार आहेत. या ठिकाणी आहे तुमच्या मिक्सर ओव्हनसाठी पॉईंट. समोरच्या बाजूला देखील आपल्याला इथे एक्स्ट्रा पॉईंट बघायला मिळतात. या ठिकाणी तुमच्या वॉटर प्युरिफायरसाठी देखील पॉईंट काढून दिलेला आहे. आणि तुमची प्लंबिंग फिटिंग पूर्ण घरामध्ये म्हणजे तुमच्या तिघही वॉशरूममध्ये आणि किचनमध्ये या सर्व ठिकाणी आपल्याला जॅगवरची प्रीमियम फिटिंग इथे बघायला मिळते. हा झाला तुमचा किचन एरिया. किचनपासून पुढे आल्यानंतर हा आहे तुमचा ड्राय स्पेस. ड्राय स्पेस पूर्ण कवर्ड आहे. समोरच्या बाजूला चांगली मोठी विंडो मिळते. त्यासोबत आपल्याला या ठिकाणी देखील आपल्याला सर्व जॅगवरची फिटिंग इथे प्रोव्हाइड केलेली आहे. हा आपला वॉशिंग एरिया आणि या ठिकाणी आपला वॉशिंग मशीनचा सेपरेट एरिया, जिथे आपल्याला एक इलेक्ट्रिक पॉईंट देखील मिळणार आहे. चांगला मोठा स्पेस तुम्हाला तुमच्या ड्राय एरियासाठी देखील प्रोव्हाइड केलेला आहे. असं झालं तुमचं हॉल, किचन आणि एक बेडरूम. त्यानंतर या ठिकाणी आहे आपली बेसिन. या ठिकाणी आपल्याला टेबल टॉप बेसिन प्रोव्हाइड केलेली आहे. सुंदर आणि मोठ्या साईजमध्ये मिळते. पाठीमागच्या बाजूला सेम टाईल जे की आपण किचनमध्ये बघितले आणि जॅगवरची प्रीमियम फिटिंग आपल्याला या ठिकाणी देखील प्रोव्हाइड केलेली आहे. आणि तुमच्या डायनिंग एरियाच्या बाजूला आहे आपला हा सेकंड मास्टर बेडरूम. तर हा आहे तुमचा सेकंड बेडरूम आहे, मास्टर बेडरूम आहे. साईज बघायला मिळते 10 फूट बाय 11 फूट, चांगली मोठी साईज, ज्यामध्ये बेड व्यवस्थित बसतो. त्यासोबत कबर्डसाठी पण चांगली जागा मिळते. या ठिकाणी देखील आपल्याला डबल स्विच प्रोव्हाइड केली आहे. सगळे लिग्रेंटचे असणार आहेत. मास्टर बेडरूम आहे, ज्यामुळे त्याला इथे हे अटॅच वॉशरूम देखील मिळणार आहे. या बेडरूममध्ये आपल्याला दोघंही साईडला विंडो बघायला मिळतात, म्हणजे क्रॉसमध्ये बघायला मिळत आहेत. म्हणजे तुमचं क्रॉस व्हेंटिलेशन या रूममध्ये अतिशय उत्तम राहील. त्यासोबत आपल्याला इथे हे अटॅच बाल्कनी देखील मिळणार आहे. या ठिकाणी देखील आपल्याला पूर्ण कवर्ड बाल्कनी बघायला मिळते. समोरच्या बाजूला इथे रेलिंग आहेत आणि जसं तुम्हाला पहिले म्हटलं होतं, हा आपला दोन रोड कॉर्नरचा प्रोजेक्ट आहे, त्यामुळे साईडने देखील आणि समोरून देखील चांगलं व्हेंटिलेशन आपल्याला पूर्ण घरामध्ये मिळणार आहे. तर आता पुढे देखील बघूया. चला, आपला हा बेड किचनच्या बाजूला होता. किचनच्या समोरच्या बाजूला आहे आपलं हे कॉमन इंडियन टॉयलेट.
आणि माझ्या पाठीमागच्या बाजूला आपला शेवटचा तिसरा बेडरूम आहे. साईज आपल्याला मिळते 10 फूट बाय 11 फूट चिल्ड्रन बेडरूम आहे. या ठिकाणी देखील आपल्याला इथे एक ही मोठी विंडो बघायला मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश तुम्हाला आत्ता देखील या बेडमध्ये मिळणार आहे. बाकी या बेडला अटॅच देखील आपल्याला इथे एक बाल्कनी मिळणार आहे. तर असं आपला आजचा हा 3 BHK flat size बघायला मिळते आपल्याला 1536 स्क्वेअर फीट. पेंट हाऊस देखील उपलब्ध आहे, जो की आपल्याला मिळतोय 1850 स्क्वेअर फीटच्या साईजमध्ये. रेट जर बघितला तर 4100 रुपये पर स्क्वेअर फीटने तुम्हाला या ठिकाणी फ्लॅट मिळणार आहे. लोकेशन आहे आपला प्रोफेसर कॉलनीमध्ये, ज्या ठिकाणावरून गंगापूर रोड हा फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर आहे आणि ड्रीम कॅसल ते तर फक्त 2 मिनिटाच्या अंतरावर असणार आहे. तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिसतोय ना, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असं आपला आजचा 3 BHK flat तुम्हाला जर आवडला असेल ना की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.